जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे समकालीन संत रामेश्वर शास्त्री वाघोलीकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वाघोली येथे संत तुकाराम महाराज बीड निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून सोहळ्याचे हे चौतीसावे वर्ष आहे. हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये पहाटे काकड आरती, सकाळी गाथा पारायण, दुपारी चक्री भजन, संध्याकाळी प्रवचन, कीर्तन आणि रात्री हरिजागर असे भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून तुकाराम बीज निमित्ताने भजन सम्राट कल्याणजी गायकवाड यांच्या संतवाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कीर्तनकार संतोष महाराज पायगुडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने हरिनाम सप्ताहाची सांगता होणार असून नव्याने होणाऱ्या संत तुकाराम महाराज मंदिरासाठी सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन या निमित्ताने करण्यात आलंय.
सालाबाद प्रमाणे संत तुकाराम बीज निमित्ताने चाललेला अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथापारायण सोहळा गेले सदोतीस वर्षे चाललेला हा भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताह परमपूज्य गुरुवर्य श्रीपाद बाबा चव्हाण, रामदास बाबा बुधवारे, नारायण बाबा गायकवाड, माने बाबा यांच्या मार्ग चाललेला हा सप्ताह कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, काकड आरती, महिला भजनी मंडळ, त्याचप्रमाणे हरिजागर आणि नित्य नियमाने सात ते नऊ हरिकीर्तन, त्याचप्रमाणे नऊ ते दहा महाप्रसाद अशा प्रकारचा या मंदिरामध्ये चाललेला हा या ठिकाणी आता नवीन मंदिर सुद्धा संत तुकाराम महाराजांचं हेमाडपंथी मंदिर काम आता पूर्णत्वाला आहे. एक दोन तीन महिन्यामध्ये काम पूर्ण होईल. या मंडळाचे या सप्त्याचे संस्थापक मच्छिंद्राबा दाभाडे, त्याचप्रमाणे माणिकराव दादा सातव पाटील, रामभाऊजी दाभाडे, माणिकराव शामराव सातव, गोरख गायकवाड अशी सर्व मंडळीच्या श्रमदानातून हा चाललेला हरी हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या माध्यमातून सर्वच मंडळी या ठिकाणी अतिशय या ठिकाणी स्त्रियांचा फार मोठा, स्त्रिया महिलांचा फार मोठा या ठिकाणी प्रतिसाद आहे आणि सर्वांच्या माध्यमातून हा चाललेला सर्व गावांच्या गावाच्या मिळून चाललेला हा वाघोली गाव प्रतिष्ठित अशा प्रकारच्या रामेश्वर शास्त्रींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे वाघोली गाव आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
त्याचप्रमाणे मंदिराचं काम चालू आहे. सरळ हाताने जर या मंदिराला जर मदत जर केली तर मला वाटतं अजून चांगल्या पद्धतीने मदत होईल. म्हणून मी आव्हान करतो वाघोली ग्रामस्थांना की आपण या मंदिरासाठी भरभरून मदत करावी आणि तुकोबारायांचं मंदिर अतिशय सुंदर अशा प्रकारचं व्हावं एवढीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.